वळूयात पुढच्या बातमीकडे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणं भोवलंय. इंस्टाग्रामवर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणारी पोस्ट करणं या तरुणांना चांगलंच महागात पडलंय. बीडच्या माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शुभम साबळे, ओंकार घोडके, शुभम पाटील आणि विशाल सोळंके यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा आक्षेपार्ह पोस्ट इंस्टाग्रामवर केली होती. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नागरिकांनी सोशल मीडियावर पोस्ट करताना सामाजिक भावना लक्षात घेऊन पोस्ट करावं, संवेदनशील राहावं, कोणीही विनाकारण समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन माजलगाव शहर पोलिसांनी केलंय.
माजलगाव शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की माजलगाव एक शांतताप्रिय शहर असून या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोक हे गुण्यागोविंदाने राहतात. काही समाजकंटक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा समाजकंटकावर पोलिसांमार्फत प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी आपणापर्यंत अशा कोणत्याही प्रकारचे मेसेजेस आल्यास आपण ते शेअर न करता डिलीट करावेत व पोलिसांना माजलगाव शहराची शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.